नमस्कार, वनस्पतीची ओळख ह्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. बघा मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, आपण आपला हा जो वनस्पतीची ओळख हा जो यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे जंगलामधील वनस्पतीची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतीचे तांत्रिक उपाय आणि वनस्पतींची माहिती अशी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरून आपण देत राहतोय. आपला पूर्वी एक चॅनल होता, तो गेलेला आहे. तर ह्या चॅनलवर सपोर्ट करा. ज्यांना ज्यांना माहिती पाहिजे असेल त्यांनी त्यांनी ह्या चॅनलवर सपोर्ट करा. तर आपण आज आलेलो आहे कुठं? मराठवाडा. मराठवाडा आपल्याला माहित आहे, वैद्य गुरु आपले माझे गुरुबंधू वैद्य पाडेमामा. तर पाडेमामासोबत आपण आलेलो आहे इथं कळंब तालुका आणि धाराशिव जिल्हा. तर धाराशिवला आपण आलेलो आहे. इथं हा मराठवाडा आहे आणि इथं आपल्याला एक इतकं महत्त्वाचं झाड भेटलेलं आहे, इतकी महत्त्वाची वनस्पती भेटलेली आहे. बघा, व्हिडिओच्या स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवत आहे. ही जी वनस्पती आहे आपण ओळखू शकता किंवा माझे जे सबस्क्रायबर असतील, धाराशिव असेल, लातूर असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असतील, या परिसरामधले माझे जे कोणी सबस्क्रायबर असतील त्यांनी हे झाड ओळखायचं आहे. ह्या झाडाची मी तुम्हाला इतकी जबरदस्त माहिती सांगणार आहे, इतकी पॉवरफुल माहिती ही कुठल्याही वैद्याकडून, डॉक्टरकडून तुम्हाला दिल्या जाणार नाही. इतकी जबरदस्त माहिती. त्याच्या अगोदर तुम्हाला मी ते झाड दाखवतो. बघा, <clears throat> झाड तुम्हाला मी दाखवत आहे, पण त्याप्रमाणे बघा याची अशी पानं असतात. हे जास्त करून मराठवाड्यामध्ये हे झाड बघायला भेटतंय. बघा, याची अशी फळं येत असतात, ही मोठाली होतात, पिकतात. बघा ही फळं, बघा ही झाड आहे ती.
हा.
तर असं हिला मासरोहिणी म्हणतात. ह्या वृक्षाचं नाव आहे मासरोहिणी. तर पुस्तकात बी नाव आहे, तुमच्या भागात बी याचं नाव मासरोहिणी. तर ह्या मासरोहिणी झाडाचा इतका पॉवरफुल आणि जबरदस्त उपाय आहे माझ्या माता भगिनीनो की तुम्ही आपला एखादा पेशंट जर ऍक्सिडेंट झाला, हाडाचे आणि मासाचे, मासरोहिणी नावाची वनस्पती इतकी पॉवरफुल आहे, निसर्गामधील वनस्पतीमध्ये इतकी ताकद आहे की मेलेल्या लक्ष्मणाला जिवंत करणारी संजीवनी आजही आपल्याकडे आहे, परंतु आपल्याला ओळखायची ताकद नाही. तुझ आहे तुझ पसी परी तू जागा चुकलाची, तुझ्या जवळ असताना इतर वितर भटकतो. म्हणून एका संतांनी सांगितलं होतं, बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्ग सोडू नको, संसारामध्ये उगाच ऐसा भटकत फिरू नको. तर आम्हाला पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेलं, परंपरेनं चालत आलेलं आणि ग्रंथ पुस्तकांच्या माध्यमातून गुरुजनांच्या मुखातून मिळालेली ही देणगी आहे, ही म्हणजे वनस्पतीची ओळख. तर बघा, ही वनस्पती काय करायची आहे, जर एखाद्याला ऍक्सिडेंट झालेला असेल, एखाद्याचा हाड मोडलेला असेल, हाड तुटलेला असेल, मांस तुटलेला असेल, तर मांसाचा गोळ्याला ही पुन्हा जिवंत करते, जॉईंट करते.
हो.
मांसाचा गोळा ही तुटलेला असला तर मांस एकत्र करते मांस रोहिणी. मोडलेला हाड तुमचं जोडते. उपाय फक्त तीनच दिवस करायचा आहे. बघा हिची साल, बघा ही अशा प्रकारे साल आहे. बघा ही ही साल आहे अशी. हे पाठीमागं तुम्हाला हे जे झाड दिसतंय हे मांसरोहिणीचं झाड आहे.
हो.
तर हे आहे मांसरोहिणीचं झाड आणि ह्या मांसरोहिणीच्या झाडाची बघा आपल्याला असे साल काढून न्यायचे, हे साल सावलीमध्ये सुकवायचे आहे, याची पावडर करून ठेवायची आहे. आणि याची पावडर केल्याच्या नंतर बघा हिची अशा प्रकारे पाने हे वनस्पती ओळखू शकता. तर याचे जे ह्याची पावडर करायची, मोडलेलं हाड असेल, तुटलेलं मांस असेल, मांसाला एकत्र गोळ्यामध्ये आणून बांधतं, हाडाला जॉईंट करतं. इतका जबरदस्त हाडमोडीवरचा आणि मांस एकत्र करण्याचं ही वनस्पती आहे. याची पावडर करायची, सावलीमध्ये सुकून पावडर करायची, बरणीत भरून ठेवायची. ज्यावेळेस तुमचं तुमचा ऍक्सिडेंट झालेला असेल, कुठं पडलेला असाल, तुम्ही हॉस्पिटलमध्ये असाल आणि तिकडून आल्याच्या नंतर फक्त तीनच दिवस हे घरगुती औषध करा. तीन दिवस काय करायचंय, याची पावडर करायची. याच्या पावडरमध्ये अंडा आहे आपल्याला, कोंबडीचं अंड, गावरान कोंबडीचं अंड घ्या. अंड्याच्या मधला जो वरचा सफेद भाग आहे तो सफेद भाग याच्यामध्ये मिक्स करायचा आहे, मासरोहिणीमध्ये मिक्स करायचं, थोडं पाणी टाकायचं. काय करायचं, फक्त अंड्यामध्येच मिक्स करायचं. ते अंड्याचा सफेद भाग आहे त्याच्यामध्ये हे मिक्स करून आणि जिथं हाड मोडलेलं आहे, जिथं मुक्का मार लागलेला आहे, जिथं मांसाचा गोळा तुटलेला आहे त्याच्यावरून लेप द्यायचा, त्याचा थोडक्यात लेप द्यायचा आणि पट्टी करून टाकायची. संध्याकाळी करायचं, सकाळी काढून टाकायचं. असं तीन दिवस करा. हा, असं तीन दिवस करा. तीन दिवस केल्याच्या नंतर तुमचा तुटलेला मांसाचा गोळा एकत्र होईल, मोडलेला हाड सुद्धा जॉईंट होऊन जाईल. याच्यासारखा रामबाण उपाय निसर्गामध्ये आणि आयुर्वेदामध्ये दुसरा नाहीये. ही वनस्पती कोणी दाखवणार बी नाही, हे उपाय तुम्हाला कोणी सांगणार नाही. तर असेच उपाय बघण्यासाठी त्याचप्रमाणे बघा, आपला जनावर जर मोडलेला असलं, शेळी असेल, गाय असेल, बैल असेल, म्हैस असेल, माझ्या शेतकरी बांधवांसाठी मोडलेल्या जनावरांच्या हाडावर सुद्धा तुम्ही ही साल बांधू शकता.
जनावरांच्या हाडाला चालतं.
मोडलेल्या पायावर सुद्धा तुम्ही ही साल पावडर करून कोंबडीच्या अंड्यामध्ये बांधू शकता. बघा अशी पानं आहे ती, तर हाड सुद्धा जोडतं. जनावराचं हाड असो की माणसाचं हाड असो की कुठल्याही पशु पक्षाचं हाड असो, सगळ्या निसर्गातल्या मोडलेल्या हाडावर आणि तुटलेला मांस एकत्र करण्यामध्ये मासरोहिणी ही वनस्पती पॉवरफुल आणि जबरदस्त आहे. ही माहिती आम्हाला पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झाली आणि मामांनी मला त्यांचा भाग दाखवायला आणल्यामुळं ही वनस्पती आम्ही ओळखली की ही मासरोहिणी आहे आणि ह्या मासरोहिणीचा असा असा उपयोग होतो. तो उपाय यूट्यूब चॅनलच्या माध्यम माध्यमाद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. बघा, तुम्हाला थोडासा याचा फोटो दाखवत आहे झाडाचा. हे झाड कसं असतं बघा, इथं फळं येते बघा, ही फळं लागलेली आहेत. हे मासरोहिणीची अशी फळं असतात, त्याप्रमाणे तसा पाला बिला असतो आणि अशा प्रकारे ही वनस्पती असते. खूप मोठं झाड होतं हिच्या आलं, खूप मोठा वृक्ष आहे आणि निसर्गामध्ये कुठंतरी एकच वृक्ष असतो. ही वनस्पती खूप दुर्मिळ आहे. एखाद्या जंगलामध्ये एकच वृक्ष असतो. प्रत्येक हत्तीच्या मस्तकात मोती नसतो, प्रत्येक हरणीच्या बेंबीत कस्तुरी नसते आणि प्रत्येक जंगलात कामाची वनस्पती नसते. ठराविक वनस्पती असतात. म्हणून अशा वनस्पती आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि नवीन व्हिडिओसाठी प्रतीक्षा करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय धन्वंतरी भगवान.